वैष्णवीने पसंत केलेला शशांक वैष्णवीच्या आईवडिलांना पसंत नव्हताच. कारण जेव्हा शशांकचं स्थळ वैष्णवीसाठी दाखवलं गेलं तेव्हा वडिलांना मुलगा आणि त्यांच्या घरच्यांबद्दल चौकशी केली होती. काय माहीत नाही, पण वैष्णवीच्या वडिलांना वाटलं ती माणसं व्यवहारातली नव्हेत, म्हणून वैष्णवीच्या वडिलांनी शशांकच्या स्थळाला नकार दिला. त्यांनी दुसरी स्थळं शोधायला सुरुवात केली. वैष्णवी शशांकवर प्रेम करते हे वैष्णवीच्या वडिलांना माहीत नव्हतं आणि वैष्णवीला सांगण्याचं धैर्य होत नव्हतं तिच्या वडिलांना. पुढे दुसरी दोन स्थळं बघण्यात आली, पण सरळ सरळ शशांकनं ती दोन्ही स्थळं मोडली. पाहुण्यांना वैष्णवी शशांकवर प्रेम करते आणि आम्ही पळून जाऊन लग्न करणार आहोत असं सांगितलं गेलं. पुढे पाहुण्यांनी वैष्णवीच्या वडिलांना ही सगळी माहिती सांगितली आणि वैष्णवीच्या वडिलांना खूप मोठा धक्का बसला. आता सगळं उघड होतं. वैष्णवीनेही सांगितलं की मी शशांकवर प्रेम करते आणि त्याच्याशीच लग्न करेन. वैष्णवीच्या मामानी आणि घरच्यांच्या सगळ्या समजावण्यानंतर वैष्णवीचे वडील तयार झाले. शशांक आणि वैष्णवीच्या लग्नाला तयार झाले, कारण आता दुसरा पर्याय नव्हता. शशांक दुसरीकडे कुठेही लग्न ठरू देत नव्हता. वैष्णवीचे वडील शशांक आणि त्याच्या घरच्यांना भेटायला गेले. तिथे शशांकचा उद्धट आणि उद्दमपणा पाहून वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं, भिकाऱ्याला पोरगी देईल पण तुला देणार नाही. आणि हेच वाक्य शशांकने धरलं. तेव्हाच मनोमन ठरवलं ह्याची आता चांगली फजिती करायची. वैष्णवीच्या वडिलांची तब्येत बिघडली आणि वैष्णवीचे वडील ICUमध्ये भरती झाले, दवाखान्यात ॲडमिट झाले. इकडे हीच संधी साधून शशांक आणि करिश्मा डायरेक्ट वैष्णवीच्या घरी आले आणि त्याला सांगितलं, चल आपण पळून जाऊन, तुझं वडील लग्न लावून देणार नाहीत, आपण पळून जाऊन लग्न करू. वैष्णवी वडील ICUमध्ये असूनही तयार झाली आणि जाता जाता मामाच्या मुलाला एक मेसेज केला, मी पळून चालले, मला न्यायला शशांक आलाय, पप्पांची काळजी घे. आणि हा मेसेज बघताच मामाच्या मुलाने त्याच्या वडिलांना सांगितला आणि मामा त्या क्षणी वैष्णवीच्या घरी पोहोचले. वैष्णवीला समजावून सांगितलं, तुझे वडील या सगळ्या टेन्शनमध्येच ICUमध्ये आहेत, ICUमध्ये तुझ्यामुळेच ते टेन्शनमध्ये आले आहेत. बदनामीच्या भीतीपोटी त्यांची तब्येत बिघडली. तू असं केल्याचं कळलं तर जीवापाड तुला जपलेला तुझा बाप जगणार नाही. त्याने नाही लावून दिलं तर मी तुझं लग्न लावून देईल. आता सध्या तरी तू असं काही पळून जाण्याचा निर्णय घेऊ नकोस. वैष्णवीने मग तात्पुरता विचार बदलला. पुढे वैष्णवीच्या वडिलांची तब्येत सुधारली आणि सगळ्यांनी त्यांना समजावून सांगितलं. वैष्णवीच्या वडिलांनाही कळालं वैष्णवी चांगलीच फसली आहे, कारण शशांक तिचं दुसरीकडे कुठेच लग्न करून देणार नाही आणि आता शशांक हा एकच पर्याय उरला होता. बदनामीपेक्षा लग्न करून दिलेलं बरं. त्यांनी लग्नाच्या बोलणीसाठी बैठका बोलवल्या. शशांक आणि त्याची बहीण करिश्मा आणि त्याचे आई वडील अगदी ठरवूनच आले होते, आता सोडायचं नाही.
जेवढं जमेल तेवढं पाहुण्यांना चांगलं धुवून टाकायचं. कारण वैष्णवीचे वडील देखील श्रीमंतच होते. बैठकीत राजेंद्र हगवणे यांनी सरळ सरळ 51 तोळे सोनं मागितलं. द्यावेच लागेल, आम्ही प्रतिष्ठित माणसं आहोत. वैष्णवीचे वडील 35 तोळे तयार झाले होते. 35 तोळे द्यायला तयार झाले होते, पण 51 तोळ्याशिवाय राजेंद्र हगवणे हटेना. पुढे वैष्णवीच्या आईने, मामा आणि काकांनी मध्यस्थी केली आणि असू दे, लेकीसाठी देऊ द्यात. गाडी मागितली, चांदीची भांडी मागितली, मोटरसायकल मागितली आणि मंत्र्यांना, मोठमोठ्या लोकांना बोलवणार आहोत. लग्नाच्या धामधूम आणि थाटामाटात कुठेही कमी नसावी. अजितदादा पवार माहिती आहेत का? अजितदादा पवारसुद्धा या लग्नाला येणार आहेत. वैष्णवीच्या आईवडिलांनी लेकीसाठी सगळा होकार दिला, पण वडिलांनाही मनातल्या मनात कुठेतरी खुपत होतं. अगदी राजकुमारी आणि राजकुमाराचं व्हावं तसं राजेशाही थाटात लग्न पार पाडलं गेलं. अगदी लग्नातला थाटमाट, रोषणाई आणि आरस एखाद्या राजघराण्यालाही फिके पडेल अशी होती. शशांकने अख्खं गाव, मंत्री, पदाधिकारी लग्नाला बोलवलेले. वैष्णवीचे सुखी संसार सुरू झाला. शशांकला आणि त्याच्या फॅमिलीला कसं कसपटी फॅमिलीला आपण वाकवलं असं वाटायचं. आधीच फुकट मिळेल ते ओरबडणारी फॅमिलीने सुरुवात केली. चांदीच्या गौरीपासून चांदीच्या गौरी मागितल्या, 1.5 लाखाचं घड्याळ, 1.5 लाखाचं घड्याळ मागितलं, 1.5 लाखाचा मोबाईलसुद्धा, अगदी शशांकचा गॉगलसुद्धा सासरवाडीचाच घालायचा. वैष्णवीला मारहाण नंतर सुरू झाली. अगदी छोट्या छोट्या कारणांवरून नणंद आणि सासूने छळ सुरू केला. सुनेची धडे वैष्णवीला शिकवायची भांडून, सुनेची धडे का लावालाव्या करून वैष्णवीला शिकवायची, भांडून भांडून मारहाण करायचे आणि तिच्या माहेरी सोडून यायचं. एवढं देऊनही सैतानासारख्या वागणाऱ्या शशांकला कंटाळून वैष्णवी दोनदा आत्महत्याचा प्रयत्न केला. वैष्णवी गरोदर होती तेव्हा तर जाणून बुजून ते बाळ माझं नव्हेच म्हणून छळायचा, मारायचा. तेव्हा तिने जेवणात उंदराचं औषध घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. तर नराधम वैष्णवीचा नवरा ते बाळ दुसऱ्याच कोणाच्या तरी आहे म्हणून वैष्णवीने विष घेतलं असं सांगितलं. माऊली किती त्रास सहन केलास सांगताना शहारा येतात. अगदी 21 वर्षाच्या पापाच्या परिसर जपलेला वैष्णवीला हा जीवघेणा त्रास सहन होण्यापलीकडे होता. तिने पोलिसातही तक्रार दिली होती. पोलिसांनी लक्षच दिलं नाही. उलट पोलिसात जाते म्हणून वैष्णवीला आणखी जास्तीचा त्रास सुरू केला. वैष्णवीला शशांक कुठे शांत जगू देत नव्हता. वैष्णवीच्या माहेरी प्रत्येक वेळी वैष्णवीला 50,000 लाख द्यायचे आणि सासरी पाठवायचे. त्यांनाही शशांकची भीती, शशांकच्या भीती होतीच. शशांक वैष्णवीच्या माहेरी येऊन दंगा करेल. ज्या दिवशी वैष्णवीने आत्महत्या केली त्या दिवशी शशांकने वैष्णवीला मारहाण केली होती. त्याला 2 कोटी हवे होते. मनसोक्त मारझोड केल्यानंतर शशांकने वैष्णवीच्या वडिलांना फोन केला. आमचं भांडण झालं, तू तुझ्या लेकीला घेऊन जा असं सांगून शशांक वडिलांबरोबर बाहेर निघून गेला.
वैष्णवीला खूप त्रास दिला होता. तिने खूपदा विचारलं, खूपदा विचार केला आणि जीवन तिने संपवलं. वैष्णवीचे वडील फोन लावून लावून थकले. शशांक फोन काही घेत नव्हता आणि वैष्णवीकडे फोनही नव्हता. नंतर जेव्हा शशांकने फोन केला तेव्हा वैष्णवीच्या वडिलांना वैष्णवीने फास लावलाय तोच तेवढा फोन आला. दवाखान्यात या असं सांगितलं गेलं. दवाखान्यात आई वडील आले आणि काळा निळा पडलेला वैष्णवीचा मृतदेह पाहून किंकाळ्या आणि हंबरड्याने अख्खा दवाखाना हादरून गेला. वैष्णवीचा बळी गेला प्रतिष्ठा जपता जपता. असं म्हटलं जातं की हगवण्यांचं खूप मोठी प्रतिष्ठा आहे, हगवण्यांचा दबदबा आहे, 100 कोटींची प्रॉपर्टी आहे. तसं काहीही नाही, तो फक्त दिखावा होता. राजेंद्र हगवणेच्या म्हणजेच वैष्णवीच्या सासऱ्यांचा वडिलांचा दबदबा होता. राजेंद्र हगवणेंच्या वडिलांचा प्रशस्त होतं कारण ते सभापती होते. राजकारणात आणि अगदी पुढारलेले कायदेशीर नेता होते. शरद पवारांचा आणि त्यांचा घनिष्ठ संबंध होता. या राजेंद्र हगवणेंचं तसं कर्तृत्व मात्र असं काही नाहीच. भावाभावात वाटणीला आलेली 15 एकर जमीन, वडिलोपार्जित मुळशीच्या परिसरात कोट्याने एकर जमीन आहे म्हणून राजेंद्र हगवणे कोट्याधीश. फक्त बापाच्या जीवावर उड्या मारणारा तो पैलवान होता. राष्ट्रवादीचा कट्टर कार्यकर्ता, पण लोभी आणि स्वार्थी स्वभावामुळे लोक तात्पुरता संपर्क ठेवायचे. कित्येक निवडणुका लढवल्या, पण राजेंद्र हगवणेला लोकांनी एकदाही निवडून दिलं नाही आणि हेच त्याच्या माणुसकीचं दर्शन. राजेंद्र हगवणेची सख्या भावाबरोबर ही सततची ईर्ष्या असायची. राजेंद्र हगवणेने तर आपल्या पाठच्या दोन भावांची नावं उडवून बापाकडून खोटं मृत्यूपत्र तयार करून घेतलं आणि अख्खी प्रॉपर्टी एकटाच लाटणार होता. पण भावाच्या कोणीतरी लक्षात आणून दिलं आणि तो प्रकार उधळून लावला. दोन्ही पोरं काहीतरी करायचं म्हणून बांधकाम व्यवसायात उडान टप्पू. पोरांना चैनीचा जास्तीचा नाद होता. शशांकने JCB वगैरे घेतल्या, तेही कर्ज काढून. सासूरवाडीला लुबाडून चैनीत जगत होता. एवढंच भावाभावाचं म्हणजे सुशील आणि शशांकचं पटत नव्हतंच. बाप लेकाचं तर कधीच पटलं नाही, म्हणून ती जमीनही तशीच आहे. नाहीतर त्यातही 4 वाटण्या कराव्या लागतील आणि चैनीखोर पोरं भिकेला लागतील, म्हणून तो जमीन तशीच अखंड ठेवली आहे. प्लॉटिंग इतर मिळेल तो धंदा करणारा शशांक बायकोला छळून छळून आपल्या गरजा भागवायचा. सुशील तर बायकोला सांभाळणंही कठीण चाललेलं. हगवणे कुटुंबियांच्या नुसता दिखावा आणि खोट्या खोट्या प्रतिष्ठेचं सगळं दिखावा होता. नंतर शेवटी त्यांचा दिखावा आणि खोट्या प्रतिष्ठेचे दिवस गेले. फक्त थोडंफार मिळवायचं, कुणाला तरी लुबाडायचं आणि मोठेपणासाठी आयुष्य आराम दाखवायचा.
आजही ते टुमुकदार घर आणि आहे. रानात असलेले छोटंसं घर अगदी साधारण शेतकऱ्याचं असावं तसंच. वैष्णवीच्या माहेरचं घर आलिशान बंगला होता. इतका आयुष्य आराम सोडून शशांकच्या प्रेमासाठी वैष्णवी या छोट्याशा घरात आलेली, जे घर नुसतं श्रीमंतीचा दिखावा करायचा. काम ना धंदा, गाड्या घेऊन फिरणं, मोठमोठ्या गाड्या घेणं. वैष्णवीच्या वडिलांकडूनही त्यांनी फॉर्च्युनर घेतली होती. राजकीय नेत्यांबरोबर फोटो काढणं, घरात भांडून भांडून मारायचं, पण बाहेर अगदी सेलिब्रिटीसारखं राहायचं. हेच खरं हगवणे कुटुंबियांचं सत्य. त्यांना वैष्णवीला घातलेले 51 तोळेही गहाण ठेवले होते आणि त्या पैशांचं काय केलं पोलीस तपासत आहे. जेवढं मिळवेल तेवढं उडवायचं. खरं तर ऐपत नव्हतीच, तरी कर्जबाजारी होऊन राजकीय नेत्यांना आपली प्रतिष्ठा दाखवण्यासाठी मोठ्या मुलाचं लग्न 2 कोटी खर्च करून थाटामाटात करून दिलेलं. अगदी नुसता दिसण्यात झगमगाट आणि प्रतिष्ठा नाही तर गल्लीतली कुत्री बरं. घरात कलह असायचा, रोडवर येऊन हाणामारी आणि शिवीगाळ करायचे. एकमेकांचा मान सन्मान तर नावाचा नाही, नावालाच नव्हता. ती करिश्मा एक फॅशन जिडोच्या नावाखाली 4 पैसे जुळवते एवढंच. अगदी 11वी 12वी शिकणाऱ्या वैष्णवीसमोर आलिशान कार घेऊन, ब्रँडेड कपडे, गॉगल घालून, घेऱ्या मारून मारून वैष्णवीला जणू अंबानीचा वारसदार असल्यासारखं भासून तिच्यावर लग्न करून घेतलं आणि शेवटी 4 पैशांसाठी तिचा जीव घेतला. वैष्णवीच्या जीवाची किंमत 2 कोटी होती. आणि हेच दुर्दैव की वैष्णवीसारख्या श्रीमंत घरात जन्मलेली भाग्यवान मुलगी शिकायच्या वयात प्रेमात पडली आणि राक्षसांच्या तावडीत सापडून तिने तिचं आयुष्य संपवलं. तिचं आयुष्य तिला संपवावं लागलं. आई वडिलांनी वैष्णवीसाठी हवं ते केलं, पण वैष्णवी माणसाचा मुकुट घातलेल्या राक्षसावर प्रेम केलं तिने आणि तिचा बळी गेला. मित्रांनो, अजून समाजात अशा कितीतरी बळी जाणार आहेत काय माहिती. यावर काहीतरी ठोस निर्णय व्हायला हवा. मला तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.